वेदिका दत्तात्रय गावडे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगोलकर गवळी वस्ती आहे. माझा आवडता विषय, माझा आवडता सण गणेश उत्सव. बाप्पा येताना सर्वत्र आनंदाचे व उत्साहाचे वातावरण घेऊन येतो. त्याच्या आगमनाच्या पूर्वीपासून कितीतरी दिवस आधीपासून तयारी सुरू होते. प्रत्येकजण आपल्या परंपरेनुसार त्याची पूजा अर्चना करतात. कोठे बाप्पा संपूर्ण दहा दिवस, कोठे पाच दिवस तर कोठे अगदी एका दिवसाकरिता येतो. गणेश चतुर्थी हा हिंदू धर्माचा एक महापूर्ण आणि अत्यंत लोकप्रिय सण आहे. गणेश चतुर्थी हा गणपती देवाचा जन्मदिवस आहे, जो हिंदू महिन्यातील भाद्रपद या महिन्यात उत्साहाने साजरा केला जातो. गणेश देव हे शंकर भगवान आणि पार्वती देवाचे पुत्र आहेत. श्री गणेश आपल्या सर्व दुःखाचे हरण करून करतात आणि आपल्याला आनंद देतात अशी लोकांची श्रद्धा आहे. म्हणून त्यांना विघ्नहर्ता म्हणतात, ज्याचा अर्थ संपूर्ण सुख आणि कष्ट दूर कर करणार आहे. हा सण ऑफिस असो की शाळा, कॉलेज सर्वत्र साजरा होतो. या दिवशी सर्व कार्यालय आणि शैक्षणिक संस्था बंद ठेवून गणेशाची पूजा करतात. मोदक, पुरणपोळी, लाडू तयार करून गणपती देवाला नैवेद्य दाखवले जातात. श्री गणेश हे भारतीय संस्कृती मांगल्याचे प्रतीक मानले जाते. चला बोलूया गणपती बाप्पा मोरया.